नमस्कार, महाराष्ट्र दर्पणच्या व्यासपीठावर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सध्या जळगाव LOKSABHA मतदारसंघाची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस. जळगाव LOKSABHA मतदारसंघासाठी बीजेपीकडनं अर्थात महायुतीकडनं स्मिता वाघ आणि त्यांच्या विरोधात शिवसेना उबाठा गटाकडनं करण पवार हे यांची उमेदवारी आहे. वातावरण खूप तापलेलं आहे. या अनुषंगाने आज आपल्या व्यासपीठावर अंमळनेर शहराचे उपशहर प्रमुख अनंत निकम आहेत.
उपशहर. नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
मला सांगा, आजची परिस्थिती नेमकं काय आहे? करण पवार एकीकडे आहेत आणि दुसरीकडे स्मिताताई वाघ आहेत, तर नेमकं काय वातावरण आहे, काय सांगाल तुम्ही?
एकीकडे स्मिताताई आहे आणि एकीकडे करणदादा आहेत. तर आज आपण बघायला गेलं तर अंमळनेरची जी भौगोलिक परिस्थिती त्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो. जसं स्मिताताई ह्या 5 वर्ष आमदार होत्या आणि गल्ली ते दिल्ली त्यांची सत्ता होती. त्यावेळेस आजची जर तुम्ही परिस्थिती बघितली पत्रकार बांधवांनी, जर आपण डांगरपासून व्यवस्था बघितली, पिण्याच्या पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आज डांगरला सुद्धा पिण्याला पाणी नाही आहे. आणि 5 वर्ष आमदार यांचा खासदार, त्याचप्रमाणे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन होते. तर दिल्ली ते गल्ली यांची सत्ता असताना यांना साधा माळण नदी प्रकल्प सुद्धा पूर्ण करता आला नाही. त्याच्यानंतर लोटाबाडगीसारखा प्रश्न हा मार्गस्थ लागला नाही. तर हे धरणाचा प्रश्न कुठून मार्गस्थ लावणार आहे? यांच्याकडे दिल्ली ते गल्ली ते दिल्ली सत्ता होती. 25 लाख रुपये सर्वे माळण नदीच्या आपलं लोटाबाडगीच्या याला सर्वेला आलेले होते. 25 लाखाचा सर्वे करून त्या 25 लाखाचा यांनी सत्यानाश करून टाकला. सत्ता असताना स्वतःच्या टेरिटरीमध्ये, स्वतःच्या ज्युडिशियलमध्ये जर हे काम करू शकले नाही, लोकांना पाणी पाजू शकले नाही, तर ह्या मोठ्या मोठ्या प्रश्नावर कुठे दिल्ली म्हणजे दिल्लीमध्ये देशाचे प्रश्न मांडावे लागतात, तुम्ही तुमच्या गावाचे प्रश्न सोडवले नाही तर त्यांची कॅपॅसिटी किती ही आता जनतेने ओळखावं.
एकंदरीत आज म्हटलं म्हणजे की आज तुम्ही पण तालुक्याचे आहात. अंमळनेर तालुक्याला 72 वर्षानंतर खासदारकीची उमेदवारी मिळाली, याच्याकडे तुम्ही कसे पाहता, काय सांगा?
नाही, हे कसं असतं, 72 वर्षानंतर मिळाली, 70 वर्षानंतर मिळाली, हे फक्त बोलायचा भात आणि बोलायची कडी आहे. मी काय म्हणतो, मी कर्माला महत्त्व देणारा व्यक्ती आहे, मी कर्तृत्वाला महत्त्व देणारा व्यक्ती आहे. इथे जर त्यांनी खऱ्या अर्थाने कर्तृत्व करून दाखवलं असतं तर आम्ही सुद्धा त्यांना प्राधान्य दिलं असतं, पण कर्तृत्व शून्य. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, कुठे लग्नांना, मोतींना, बारशाला, शेंडीला जाणं, तर हे कर्तृत्व नसतं. कर्तृत्व काय आहे? जशी अवकाळी झाली, गारपीट झाली, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत ते पोचले का? त्यांना अवकाळीचा फटका बसला, गारपिटीचा नुकसान झालं, तर त्याचा पैसा ते आणून दाखवलं का त्यांनी? एक दोन ओळीचं पत्र दिलं का साधं? त्यांनी नाबार्डकडनं 1500 कोटी आणण्याचा खूप मोठा होर्डिंग फलक लावला होता अंमळनेरमध्ये. तर नाबार्डकडनं तुम्हाला माहिती असेल, नाबार्डकडनं आम्ही माहिती मिळवली तर एक फुटी कवडी यांच्या कार्यकाळात आलेली नाहीये. म्हणजे हे पाडळसरे धरणासाठी निरुत्साही आहेत. निरुत्साही काय आहे की आपण जर आणलं तर क्रेडिट दुसऱ्याला मिळेल, म्हणजे माननीय महोदय, मंत्री महोदयांना मिळेल. यांच्यामध्येच म्हणजे कोणाला क्रेडिट न देण्यासाठी शेतकऱ्यांचं नुकसान करणारे हे लोक आहेत.
एकंदरीत असं म्हटलं जातंय की आपल्या तालुक्याचा जर विचार केला की स्मिताताई वाघ ह्या तालुक्याच्या उमेदवार आहेत आणि पुढे पाडळसरे धरण आहे त्यांच्या माध्यमातून होणार आहे जर त्या केंद्रात गेल्या तर. दुसरीकडे करण पवार हे पारोळ्याचे आहेत आणि विशेष म्हणजे बीजेपीची लाट असल्या कारणाने केंद्रावर पण बीजेपीची सत्ता असेल आणि जर करण पवारांना जर आपण मतदान केलं किंवा करण पवार जर निवडून आले म्हणजे इकडे सत्ता वेगळी आणि तिकडे वर म्हणजे केंद्रात सत्ता वेगळी असेल, त्याच्यामुळे पाडळसरे धरण हे रखडलं जाईल. याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
विशेष काय, 2014 मध्ये पण आम्हाला अपेक्षा होती अंमळनेरकरांना की आपण भारतीय जनता पार्टींना ज्या मोठे मोठे त्यांनी वादे केले, जुमले केले, आता जुमले झाले, आम्ही त्यांना वादे म्हणत होतो. आणि मी सुद्धा 2014 मध्ये मोदींचा फॅन होतो. मी डोक्यावर नोटबंदी झाल्यानंतर डोक्यावर फोटो घेऊन फिरत होतो, बरोबर. काय झालं, निष्पन्न काय निघाले, हातात म्हणजे तो भ्रमाचा भोपळा आमचा तुटला. 14 मध्ये त्यांना एक हाती सत्ता दिली, 19ला एक हाती सत्ता दिली. त्या 10 वर्षात जर पाडळसरे धरणाला ते निधी देऊ शकले नाही तर पुढे भविष्यामध्ये आमच्या आयुष्याचे 5 वर्ष पुन्हा वाया घालायचे का? स्थानिक उमेदवार आहे. या अशा साध्या आणि राजकारणात अशा स्टेटमेंट किंवा अशा भावनांना काहीही महत्व नसतं. जो जमिनी काम करतो तो 100% लोकहिताय काम करतो, त्याला प्राधान्य दिलं जातं. असं स्थानिक आहे, तो माझा भाऊ आहे, ती माझी मामी आहे, ती माझी मावशी, याला काही प्राधान्य. हे कुरुक्षेत्र आहे आणि कुरुक्षेत्रात स्वतः भगवद्गीतेत म्हटले कर्मण्येवा विकार असते महाफलेषु कदाचन, कर्माला महत्व देण्यात आलेलं आहे, या भंपकगिरींना महत्व नाही.
स्मिताताई ह्या महायुतीच्या उमेदवार आहात आणि महायुती म्हटलं म्हणजे बीजेपी, शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि राष्ट्रवादी, बरोबर, म्हणजे अजित पवार. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की जळगाव जिल्ह्यामध्ये 3-4 मंत्री आहेत, म्हणजे गिरीश महाजन असतील, नंतर गुलाबराव पाटील असतील किंवा मंत्री आपले अनिल भाईदास पाटील असतील.
बरोबर.
त्यातल्या त्यात स्थानिक माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांचीही जोड त्यांना लागलेली आहे. म्हणजे हे तिघ मंत्री आणि परत माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांची त्या साथ त्यांना लाभलेली आहे. तर हे तुम्हाला वाटत नाही का की हे कुठेतरी त्यांचं जे माप आहे म्हणजे जे पारडं हे जड आहे, काय वाटतं तुम्हाला?
विशेष म्हणजे काय, आपण माप आणि पारड मंत्री महोदयांच्या संख्येबळावर तुलना करतोय आपण, तसं नसतं.
जनता ही महत्वाची असते. मंत्री कोणापासून बनला, आमदार कोणापासून बनला? जनतेने तुम्हाला बनवलं होतं. मंत्री जनतेतून बनला होता. जनतेने तुम्हाला पुढे पुढे आमदार केलं नसतं तर तुम्हाला मंत्रिपद मिळालं नसतं. जनता काय म्हणते, जनतेच्या मूलभूत गरजा तुम्ही पूर्ण करू शकले का? म्हणजे आज माननीय महोदय अनिल भाईदास पाटील इथे मंत्री आहेत, पण सांगायचं तात्पर्य बाजूचा जो तालुका आहे चाळीसगाव, त्यांचे 50% वरती त्यांची आणेवारी होती. पण भाजप शासित असल्या कारणाने त्यांनी काय केलं, मंगेश चव्हाणांनी दुष्काळाचा लाभ घेतला. पण इथे 49%च्या आत आणेवारी असताना देखील मंत्री महोदय असून माझ्या शेतकरी बांधवांना जर पीक दुष्काळाचा निधीच मिळाला नाही किंवा पीक विमा देखील पूर्ण मिळाला नाही अद्यापावत, तर मग अशी संख्याबळ दाखवून की हा मंत्री आहे, तो पुढारी त्याच्याबरोबर आहे, पुढाऱ्यांवर इथे राजकारण नाहीये. आता हे आजचं जे राजकारण आहे 2024चे, सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग झालेला आहे, बच्चे बच्चे के हाथ में मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे आणि तो सत्यता जाणून आहे, गुगलवर सगळी सत्यता मिळते. म्हणून या अशा मंत्री महोदय तो याच्याबरोबर आहे असं काही होत नाही.
एकंदरीत म्हणजे एक प्रश्न असा आहे की माजी आमदार साहेबराव धोंडू पाटील यांची भूमिका अजून स्पष्ट झाली नाही. नेमकं ते शिवसेनेला मतदान म्हणजे सपोर्ट करणार आहेत की महायुतीला मतदान करणार म्हणजे सपोर्ट करणार आहेत, काय सांगाल तुम्ही? तुमचा अभ्यास काय म्हणतो?
माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांच्याविषयी दरवेळेस निवडणुकीमध्ये त्यांचे सगळे प्रश्न गुलदस्त्याच असतात, तर त्यांच्याविषयी काय बोलावं, कारण की ह्या निवडणुकीमध्ये ते न्यूट्रलमध्ये आहे आणि त्यांनी अजून कुणाला कल दिलेला नाही. आणि माझं वैयक्तिक मत असं आहे की आज केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असल्या कारणाने कदाचित ते गप्प बसलेले आहेत, कारण की ते स्वतः कृषीभूषण आहे, त्यांच्या नावापुढे कृषीभूषण लागलंय. तर शेतकऱ्यांचे एवढे मोठे मोठे प्रश्न होते, त्यावर कृषीभूषण साहेबराव पाटील बोलले नाहीत किंवा आंदोलनाला आले नाहीत, आक्रोश मोर्चाला आले नाहीत, आम्ही जे केलेले प्रचंड मोर्चे, त्यामुळे मी कृषीभूषण साहेबराव पाटील यांच्या भूमिकेबद्दल मी सुद्धा संभ्रमात आहे. आणि कदाचित संभ्रमाची भूमिका असल्या कारणाने ते देखील संभ्रमात आहेत की ते देखील सावध पवित्र राजकारण करतायत. कदाचित त्यांचं भविष्याचं काहीतरी राजकारण असू शकतं, पण शेतकऱ्यांसाठी त्यांनी आतापर्यंत कुठलीही भूमिका न घेतल्यामुळे आम्ही त्यांच्यावर काही बोलू इच्छित
शेवटचा प्रश्न विचारतो. काल परतवे जे एक महायुतीचा आपला मेळावा झाला, तिथं मंत्री महोदयांनी काहीतरी एक शब्द म्हणजे असं वातावरण निर्मिती केली किंवा जे काही त्यांचं वक्तव्य झालं असेल त्याच्यामुळे शिरीषदादांचे कार्यकर्ते हे नाराज झाले.
नाही.
शिरीषदादा जरी व्यासपीठावर होते किंवा आहेत, परंतु त्यांचे कार्यकर्ते हे करण पवार यांचा प्रचार करताना दिसत आहेत. काय सांगाल तुम्ही यांच्याबद्दल?
कसं असतं साहेब, ज्या वेळेस कुठलाही एक लोकप्रतिनिधी असतो, शिरीषदादा चौधरी यांचा जो पराजय झाला आहे तो थोड्या अल्पशा मतांनी झालेला आहे. विशेष म्हणजे शिरीषदादा चौधरी अंमळनेरचं एक नेतृत्व करून चुकलेले आहेत. मी म्हणतो म्हणजे मी त्यांना मत दिलं नाही याचा अर्थ त्यांना मी लोकप्रतिनिधी मानत नाही असा नाही आहे. त्यांनी ज्या ज्या वेळेस ते अंमळनेरचे लोकप्रतिनिधी होते त्यांनी अंमळनेरचं पालकत्व स्वीकारलेलं होतं 5 वर्ष. तर निदान ते पालकत्व स्वीकारल्याचा यांना जाण हवी होती की आपण कोणाविषयी काय बोलतोय आणि एवढ्या खालच्या दर्जाचं बोलून काय उपयोग नाहीये. ते देखील लोकप्रतिनिधी राहिले. कुठला लोकप्रतिनिधी असा आहे की त्याच्या कार्यकाळात त्याला विकास आवडत नसतो? प्रत्येकाला वाटतं जास्तीत जास्त कामं व्हावे, पण आपण त्यांना स्टेजवर बोलून असं अपमानित करणं हे त्या म्हणजे मी या देशाचा म्हणजे गावाचा अंमळनेर करून म्हणून मला त्यांची ती भूमिका मुळीच पटलेली नाहीये. म्हणजे माझा विरोधक असला तरी त्यांना बोलावून त्यांचा अपमान करणे किंवा न बोलवता ते आलेही असले तरी बघा, दुश्मन भारताची संस्कृती ती, आपल्या दारावर रावण देखील आला त्याचं स्वागत झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. भिक्षामदेही बोलल्यानंतर आम्ही भिक्षा द्यायला आमची माय गेलेली आहे, सीतामाय, ठीक आहे. तर कोणीही आलं असेल तर आपली संस्कृती की अतिथी देवो भव. आणि आपण आणि हे अंमळनेरकर आहे, साने गुरुजींचं अंमळनेरकर आहे, हे संत सखाराम महाराजांची पुण्यभूमी आहे, यांना खूप मोठा वारसा लाभलेला आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने राजकीय सूडबुद्धीने एवढ्या प्रचंड सभेसमोर किंवा आपल्या कार्यकर्त्यांसमोर तुम्ही काय मेसेज देताय की लोकप्रतिनिधी आपल्या विरोधातला असला का त्याला घालून पाडून बोलायचं, असं काही होत नाही. आणि करण राहायला तुम्ही विचारलेला प्रश्न की त्यांचे कार्यकर्ते करण पवारांचा प्रचार करताय का नाही, हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. ते आजही बीजेपीचे आहे, कारण की ते देवेंद्र फडणवीस, माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या मित्रपरिवारातले असल्या कारणाने त्यांची भूमिका अद्यापही स्पष्ट झालेली नाहीये आणि त्यांनी आताही अजूनही निष्ठा सोडलेली नाही, उलट त्यांच्याशी तर गद्दारीच झालेली आहे. आणि जर आपण आपल्या उमेदवाराचं बघितलं तर त्यांचा इतिहास तर गद्दारीचाच आहे, गद्दारीचाच आहे. त्यांनी निष्ठा कुठे ठेवलेली आहे? तुम्ही बघा सगळे उमेदवार जेव्हा ज्या ज्या डॉक्टर BS पाटलांपासून आज अंमळनेरमध्ये भाजपचा आमदार का आला नाही? अनिल भाईदास पाटलांना पाळायला कोण कारणीभूत होतं? साहेबराव दादांना महाराष्ट्रातले तिसऱ्या नंबरचे विकास पुरुष आमदार होते, त्यांना पाडायला कारणीभूत कोण होतं? कोण कोणाशी गद्दारी करतंय, कोण कोणाशी निष्ठा ठेवतंय, हे तर पत्रकार बांधवांना सर्व सर्व ज्ञात आहे. त्याच्यामुळे मी काय बोलावं त्यापेक्षा आपल्याला ज्ञात आहे साहेब.
धन्यवाद सर, आपण महाराष्ट्र दर्पणच्या व्यासपीठावर वेळात वेळ काढून आलात आणि आपण आपली भूमिका मांडली त्याबद्दल जय महाराष्ट्र.
Thank you. जय महाराष्ट्र.